एखादी कार जर आपण पाहिली ना तर ती कार बेसिकली आपण पाहतो, त्याची किंमत वगैरे पाहतो, बट फीचर्स काय आहेत, त्या गाडीमध्ये स्पेस किती आहे, बूट स्पेस किती आहे, ती गाडी चालण्यासाठी कशी आहे, तुम्ही गाडी गाडी कुठली घ्यायला पाहिजे. एक पण मराठी यूट्यूब चॅनल नव्हतं आणि त्याच्यामध्ये मला तो ब्रँड बनवायचा होता. मी तो ट्रायपॉड आणि मोबाईल आणि माईक ज्यावेळेस व्हिडिओ करायचो त्यावेळेस ते मला म्हणायचे, अरे तुला वेड लागले, तू कशाला हे काय करतो, याच्यातून काय पैसे भेटणार आहे का? म्हणजे ज्यावेळेस मी मराठीमधून यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायचो ना तर मराठीला व्हॅल्यू देत नव्हते कोणी. मला विश्वासच बसत नव्हता की टाटासारख्या ब्रँडने आपल्याला इन्व्हाइट केलेले आहे. एक ते दोन वर्षाचा जो काळ आहे तो गेल्यानंतर मग वडिलांना देखील प्राऊड फील झालं की हा हा काहीतरी करतोय. मित्रांनो, ॲटोमोबाईल इंडस्ट्री म्हणजे आपण कार, बाईक या इंडस्ट्रीमध्ये जर पाहिलं ना तर भारतामध्ये सर्वात जास्त बाईक आणि जे कारचं उत्पादन आहे ते केलं जातं. भरपूर इंटरनॅशनल ब्रँड देखील भारतामध्ये उपलब्ध आहे. पण एका गोष्टीचा तुम्ही कधी विचार केला आहे का? महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर विचार केला पूर्ण भारतामध्ये तर सर्वात जास्त कार आणि बाईक जे आहे ते विकले जातात. आणि ज्यावेळेस आपण ह्या गोष्टीचा विचार करतो त्यावेळेस यूट्यूब किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये एक पण असा मराठी यूट्यूब चॅनल नव्हता म्हणजे डेडिकेटेड की ज्याच्यामध्ये तुम्हाला कारबद्दल, बाईकबद्दल पूर्ण माहिती मराठीमध्ये भेटेल. पण ज्यावेळेस मी माझं शिक्षण पूर्ण केलं दोन हजार अकरा साली, त्यावेळेस माझ्या मनात हा विचार नक्कीच आला की आपण या इंडस्ट्रीमध्ये काय करायला पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate आणि Marathi car news YouTube channel आणि मराठी कमर्शियल व्हेकल या दोन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी ॲटोमोबाईल क्षेत्रातील सर्व जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत मराठी भाषेमधून पोहोचवत असतो. त्यामुळे आज मी माझी जर्नी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. माझं जे गाव आहे जुन्नर या ठिकाणी शिरोली बुद्रुक हे माझं गाव आहे. खूप सामान्य कुटुंब होतं आणि त्याच्यातून मी माझं शिक्षण पूर्ण केलं. इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन याच्या माध्यमातून मी माझा डिप्लोमा पूर्ण केला. त्यानंतर ठरवलं की जॉब करायचा. आता जॉब करत असताना खूप स्ट्रगल करावं लागलं, कारण की पुणे जिल्हा असल्यामुळे Chakan M I D C किंवा पुण्यातली जे ओव्हरऑल मोठ्या कंपनीज आहेत त्या ठिकाणी लवकर पुणे जिल्हा म्हटलं की लवकर जी स्थानिक युवक आहेत त्यांना लवकर कंपन्यांमध्ये घेतलं जात नाही किंवा परमनंट केलं जात नाही. आणि मी देखील अशाच एका कंपनीमध्ये लागलो जी कंपनी स्पेअर पार्ट बनवायची फोर व्हीलरला लागणार आहे, म्हणजे वायपर मोटर असेल किंवा इंजिनमध्ये जो अल्टरनेटर असतो अशा कंपनीमध्ये मी काम करायला सुरुवात केली. तर त्या कंपनीमध्ये काम करत असताना माझं काम कंपनीला खूप चांगलं वाटलं आणि त्यानंतर मग कंपनीने मला कस्टमर एंडला पाठवलं. म्हणजेच आम्ही ज्या कंपनीजला पार्ट प्रोव्हाइड करायचो, टाटा मोटर्स असेल, महिंद्रा असेल, अशा भरपूर जे मॅन्युफॅक्चर बनवणाऱ्या कंपन्या आहेत त्यांच्यासोबत मला त्या ठिकाणी जाऊन आमच्या पार्टमध्ये काय प्रॉब्लेम आहेत हे ॲनालिसिस जे आहे ते मला त्या ठिकाणी करावं लागत होतं. आणि त्यावेळेस मी त्या कंपन्यांमध्ये गेल्यानंतर माझ्या थोडंसं ते माइंडमध्ये होतंच की कार बनवली कशी जाते, कारबद्दल खूप कुतूहल होतं. सो मग तिथे गेल्यानंतर लाईनवरती जायचं, त्यानंतर पाहायचं गाडी कशी बनवली जाते, कुठले कुठले पार्ट कुठे बसवले जातात. आणि त्यावेळेस तुम्ही जर विचार केला तर दोन हजार दहाला मी ज्यावेळेस जॉब सुरू केला त्यावेळेस मला फक्त जे पेमेंट आहे ते साडेसहा हजार होतं आणि ते पण कट होऊन साधारणतः पाच हजार आठशे पाच हजार नऊशे असं पेमेंट यायचं मला. आणि माझे जे मित्रमंडळ आहेत त्यावेळेस त्यांचं जे पेमेंट होतं ते दहा ते पंधरा हजार दरम्यान होतं. त्यावेळेस ते मला भरपूर बोलायचे की अरे एवढ्या कमी पगारावरती का नोकरी करतोय तू. बट मला जे ते काम आहे ना ते खूप आवडायचं, म्हणजे कार बनली कशी जाते, आपण तिथे गेल्यानंतर ओव्हरऑल शिकण्यासाठी भरपूर भेटायचं मला. सो मी दोन हजार तेरापर्यंत हा जॉब कंटिन्यू केला, पण जीवनामध्ये चढ उतार हे येत असतात. नंतर वय देखील वाढत चाललं होतं, लग्नाचं वय होत आलेलं होतं, त्यामुळे तिथपर्यंतच मला म्हणजे मी तीन वर्ष फक्त त्या साडेसहा हजाराच्या पगारावरती मी काम केलं. पण त्यानंतर मग ठरवलं की आता आपल्याला दुसरं काहीतरी करावं लागणार आहे, कारण की पेमेंट तर खूप कमी होतं बट शिकून भरपूर घेतलं होतं. आणि त्यानंतर मग भरपूर असे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील ते ग्रो होत होते आणि मी देखील त्यांना फॉलो करत होतो. हिंदी असेल, इंग्लिश असेल, त्याच्या माध्यमातून लोक जे गाड्यांची माहिती आहे ती लोकांपर्यंत पोहोचवायची. सो मग त्यावेळेसच असा विचार आला की आपण याच्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे. दोन हजार तेरामध्ये मी ज्यावेळेस जॉब सोडला आणि त्यानंतर मी नाशिकला जॉईन झालो एका कंपनीमध्ये प्रायव्हेट लिमिटेड, तर ती वेगळ्या वेगळी कंपनी होती. बट त्या ठिकाणी सुद्धा काम करत असताना मनात विचार भरपूर होते की आपण हे करायचंच आहे आपल्याला काही ना काही वेगळं. सो मी तो निर्णय घेतला, बट निर्णय घेतला आणि तो लगेच अंमलात आणणं हे सोपं नव्हतं, त्याच्यासाठी मला सपोर्टची खूप गरज होती. त्यानंतर दोन हजार सोळा साली लग्न झालं माझं आणि लग्न झाल्यानंतर मग आपण म्हणतो ना एक लाईफला टर्निंग पॉईंट येतो, तर अशा वेळेस मग दोन हजार सोळापर्यंत सोशल मीडिया देखील बऱ्यापैकी मोठा झाला होता. दोन हजार सतराच मला मुलगी देखील झालेली होती. सो मग ती सर्व जबाबदारी होती आणि then मग आम्ही थोडंसं डिस्कशन केलं, मी तिच्याशी देखील डिस्कशन केलं की म्हटलं मला यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचे, असे रिव्ह्यूज करायचे, कारण की मराठीमध्ये असं कुठलंही यूट्यूब चॅनल नाही आहे आणि आपण जर सुरुवात केली तर याच्यामध्ये खूप ग्रोथ होईल. आणि त्यावेळेस आमचं डिस्कशन चालू होतं, त्यावेळेस तिने तेव्हाच सांगून दिलं की तू बिंदास कर, कारण की ती देखील जॉब करत होती. त्यावेळेस तो एक मला सपोर्ट खूप मोठा होता की ती जॉब करत असल्यामुळं घरामध्ये ती सर्व गोष्टी मॅनेज करत होती. आणि then मग आपल्या मराठी घरांमध्ये काय होतं की खूप टेंडन्सी म्हणजे एक वेगळी त्यांच्या मनामध्ये माइंड असतो की आम्ही घरच्यांपर्यंत जर गेलो असतो हा विषय घेऊन की मी जॉब सोडतोय आणि मी यूट्यूब चॅनल वगैरे चालू करतोय, तर त्यांचा त्याला अजिबात म्हणजे त्यांनी परमिशनच दिली नसती. सो मी ह्या भरपूर गोष्टी लपवून ठेवल्या. त्यानंतर दोन हजार अठरा साली मी माझा पहिला व्हिडिओ जो आहे तो शूट केला. त्याच्या आधी मी नाशिकवरनं पुण्यामध्ये शिफ्ट झालो आणि then मी मला ते करायचंच होतं, कारण की जॉब करून ह्या सर्व गोष्टी कधीच पॉसिबल होत नाही. तर मग मी एक नवीन वॅगनार घेतली आणि ती ओला उबेरला जॉईन केली आणि then मग मी सकाळी ओला उबेर चालवायचो आणि दुपारी ज्यावेळेस अकरा बारा वाजता ज्या बुकिंग आहेत त्या कमी होऊन जायच्या, then मग मी शोरूमला व्हिजिट कर आणि त्यानंतर तिथे व्हिडिओज काढणे, असं माझं जे रुटीन आहे ते चालू झालं. बट भरपूर जबाबदारीच्या गोष्टी असतात, त्यामुळे प्रत्येक वेळेस आपण विचार करतो की आपल्या मनाप्रमाणेच गोष्टी होतील, अशा कधीही होत नाही. त्यानंतर मग मी सुरुवात केली हळूहळू हळूहळू हळू दोन हजार अठरा गेलं, दोन हजार एकोणीस गेलं. मेन जो टर्निंग पॉईंट झाला तो आला दोन हजार वीसचा कोरोना. कारण की कोरोनामध्ये तुम्ही जर विचार केला तर भरपूर लोक असा विचार करतात की आमचे बिझनेसेस गेले किंवा भरपूर लॉसेस वगैरे झाले, बट ती माझ्यासाठी खूप मोठी अपॉर्च्युनिटी होती. आता ती अपॉर्च्युनिटी कशी होती, कारण की कोरोनामध्ये तुम्ही जर विचार केला तर भरपूर लोक टिकटॉकवरती ॲक्टिव्ह होते, भरपूर लोक टिकटॉक पाहिजे. आणि मी विचार केला की marathi car news असं आपण एक टिकटॉकवरती अकाउंट ओपन करायचं आणि त्याच्यामधून आपण लोकांपर्यंत कार क्षेत्रातली जी माहिती आहे ती पोहोचवायची, म्हणजे एका मिनिटामध्ये माहिती पोहोचवायची. सो लॉकडाऊनमध्ये भरपूर लोकांच्या ज्या गाड्या आहेत त्या देखील उभ्याच होत्या. सो गाड्यांची केअर कशी करायला पाहिजे आणि गाड्या मेंटेन कशा ठेवायला पाहिजे, जरी तुमच्या गाड्या पार्किंगमध्ये असतील तर कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता जेणेकरून तुमची कार व्यवस्थित राहील, ह्या गोष्टी मी जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवत होतो टिकटॉकच्या माध्यमातून. त्यानंतर बी एस सिक्स आलेलं होतं. आता भरपूर लोकांना बी एस सिक्स म्हणजे काय, म्हणजे जे एमिशन नॉर्म्स असतात आपल्या गाडीमधून जे होणारं उत्सर्जन आहे, कार्बनचं उत्सर्जन, तर त्याला लिमिटमध्ये आणण्यासाठी गव्हर्नमेंटने जे आहे ते बी एस सिक्स नॉर्म जे आहे ते लागू केलेले होते आणि कंपन्यांना देखील ते डिफिकल्ट होतं. सो ते कसं असतं याबद्दल मी माहिती द्यायला सुरुवात केली टिकटॉकच्या माध्यमातून आणि यूट्यूब चॅनलवरती देखील मी जे व्हिडिओज आहेत ते अपलोड करत होतो. ती सुरुवात करता करता दीड महिन्यामध्ये माझे दीड लाख फॉलोअर जे आहे ते टिकटॉकवरती पूर्ण झाले आणि खूप व्हायरल झालं. म्हणजे एक लोकांमध्ये माझी जी ओळख आहे ती निर्माण झाली. दोन हजार वीसच्या I think मेमध्ये जे लॉकडाऊन आहे ते हळूहळू कमी व्हायला लागलं. मी पुण्यात आलो आणि पूर्णपणे ना मी याला फोकस केलं की आपल्याला आता ह्याच क्षेत्रामध्ये काम करायचं आहे. सो हळूहळू गाडी चालवून रिव्ह्यू करणे, आणि हे सोपं नव्हतं कारण की ज्यावेळेस मराठी इंडस्ट्रीमध्ये एखादा ॲटोमोबाईल चॅनल स्टार्ट करायचा त्यावेळेस लगेच आपण ब्रँडला अप्रोच करू शकत नाही. आधी आपल्याला स्टेप बाय स्टेप जावं लागतं. स्टेप बाय स्टेप म्हणजे काय की शोरूम्समध्ये व्हिजिट करणे, शोरूमचे जे हायर अथॉरिटी जे माणसं आहेत त्यांना त्यांच्याकडून परमिशन घेणे की मी असा असा व्हिडिओज करतो. म्हणजे शोरूमला व्हिजिट केल्यानंतर शोरूमचे जे अथॉरिटीज आहेत त्या लवकर परमिशन देत नव्हत्या, कारण की आत्तापर्यंत जो ट्रेंड चालू होता ना तर तो होता फक्त हिंदी आणि इंग्लिशमध्येच रिव्ह्यूज करणे. मराठीमध्ये त्यांना जर सांगितलं ना तर म्हणजे भरपूर त्यांना कन्फ्यूज होऊन जायचं की हे नक्की मराठीमध्ये काय सांगणार आहेत. पुण्यामधलंच एक शोरूम आहे, आता मी तुम्हाला नाव नाही सांगणार, तर मी त्या ठिकाणी व्हिजिट करण्यासाठी गेलो आणि तिथले जे मॅनेजर आहेत त्यांना भेटण्यासाठी मी जवळपास दोन ते तीन तास वाट पाहिली तिथे शोरूममध्ये. आणि दोन ते तीन तासानंतर फक्त त्यांचा एक कलिग आला आणि त्यांनी सांगितलं की नाही सर काय म्हणजे याच्यासाठी तयार नाही आहेत आणि त्यांनी परमिशन दिलेली नाही. पण मी प्रयत्न सोडले नाही. मी ठरवलं की आपल्याला काही ना काही करायचं आहे. मग गाडी जर कुठेही अवेलेबल होईल, सातारा या ठिकाणी असेल, बाहेरच्या नारायणगाव या ठिकाणी असेल, माझं होमटाऊन जर पाहिलं तिथे जवळच आहे, सो तिथे ओळखीने मी गाड्या रिव्ह्यू करण्यासाठी सुरुवात केली. आणि एक वेळ अशी आली की आपल्या यूट्यूब चॅनलला एक लाख सबस्क्रायबर जे आहे ते पूर्ण झाले. आणि then मग मला टाटा मोटर्सने ऑफिशियल मेल केला आणि त्यांनी सांगितलं की आमची टाटा सफारी जे आहे ते आम्ही लॉन्च करतोय. दोन हजार एकवीस जानेवारीचा हा महिना होता, मी ती वेळ विसरणार नाही आहे. आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही गाडी पाठवणार आहोत आणि तुम्हाला ही गाडी रिव्ह्यू करायची आहे आणि तुमच्या यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. आणि ह्या सर्व गोष्टी माझ्यासाठी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप वेगळ्या होत्या, कारण की मला विश्वासच बसत नव्हता की टाटासारख्या ब्रँडने आपल्याला इन्व्हाइट केलेले आहे मराठी यूट्यूब चॅनलला त्या ठिकाणी रिव्ह्यूसाठी. आणि then मग त्यांचा मेल वगैरे आला, कॉल आला की सकाळी तुमच्याकडे लवकर गाडी येणार आहे. तोपर्यंत देखील विश्वास बसत नव्हता, पण ज्यावेळेस सकाळी एक पाच पाचची वेळ होती पहाटे, त्यावेळेस त्यांनी गाडी खाली बिल्डिंगच्या खाली उभी केली आणि एक बबल बनवला आणि then मग मला कॉल केला की तुम्ही खाली या, गाडी रेडी आहे. त्यावेळेस मी पाहिलं, त्यावेळेस म्हणजे एक भारी असं प्राऊड फील झालं ना की खूप जबरदस्त. त्यानंतर मी सफारीचा व्हिडिओ केला, व्हिडिओ व्हायरल देखील झाला. आणि त्यानंतर मग टाटा मोटर्सशी, महिंद्रासोबत, स्कोडा असेल, अशा भरपूर कंपन्यांसोबत आपलं मीडिया टायअप झालं, जेणेकरून त्यांचे जे नवीन लॉन्चेस असतात त्या ठिकाणी ते बोलत होतात. आणि वेळ अशी आली, म्हणजे वेळ बदलती कशा मित्रांनो पहा, त्या एक ते दीड वर्षामध्ये ना मी कुठेही माघार घेतली नाही. म्हणजे ज्यावेळेस मी मराठीमधून यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायचो ना, तर मराठीला व्हॅल्यू देत नव्हते कोणीच. आणि ज्या मॅनेजरने मला दोन ते तीन तास बसवलं का तर मी मराठीमध्ये व्हिडिओज बनवतो आणि त्यांनी परमिशन दिली नव्हती. एक ते दीड वर्षानंतर टाटा मोटर्सने मला मला असं सांगितलं की तुम्ही त्या शोरूममध्ये जा, आम्हाला एक टाईम स्लॉट दिला जातो, त्या स्लॉटमध्ये तुम्हाला तिथे व्हिडिओ करायचा आहे. मी तिथे गेलो, व्हिडिओ केला आणि तोच मॅनेजर ज्यावेळेस मी व्हिडिओ करत होतो त्यावेळेस माझ्यासाठी थांबला होता. आम्हाला काही गिफ्ट दिले जातात कंपन्यांकडून आणि एक साईन घेतली जाते एक पेपरवरती. सो तो मॅनेजर तिथे पाच ते दहा मिनटं माझी वाट पाहत होता. त्यानंतर मी त्याला भेटलो, त्यांनी माझ्याकडे पाहिलं, तो हसला. त्याच्या लक्षात आलं की मी एक वर्षापूर्वी इथे आलो होतो आणि ह्याच माणसाला आपण इथे जे आहे ते परमिशन दिली नव्हती. सो वेळ ही बदलते, त्याच्यासाठी स्ट्रगल खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे माझा स्ट्रगल जर मी तुम्हाला सांगायचा ठरला ना तर खूप मोठा आहे. म्हणजे मी कंटिन्युअसली एडिटिंग, व्हिडिओज टाकणे आणि ह्या गोष्टी करत असताना आहे ना खूप त्रास देखील होतो. म्हणजे एक वेळ अशी आली होती की माझ्या डाव्या डोळ्यावरती ना ते एडिटिंग आणि प्लस ते कॉन्सन्ट्रेशन, कारण की मी रात्रीचा एडिटिंग करायचो, दिवसा काम करायचो व्हिडिओचं, तर त्यावेळेस माझ्या डाव्या डोळ्यावरती लेअर देखील आली होती. आणि त्यावेळेस मला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला याचं ऑपरेशन करावं लागेल. आणि ते ऑपरेशन झाल्यानंतर मला एक वर्ष एक महिना पूर्णपणे त्यांनी रेस्ट करायला सांगितली होती. सो तो काळ माझ्यासाठी खूप स्ट्रगलचा होता. आणि यूट्यूब जर्नी ज्यावेळेस माझी स्टार्ट झाली ना त्यावेळेस फक्त मराठीमधून व्हिडिओ बनवायचे हेच ध्येय माझ्याकडे होतं. बेसिकली काय होतं मित्रांनो, कार रिव्ह्यूज काय हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. एखादी कार जर आपण पाहिली ना तर ती कार बेसिकली आपण पाहतो, त्याची किंमत वगैरे पाहतो, बट फीचर्स काय आहेत, त्या गाडीमध्ये स्पेस किती आहे, बूट स्पेस किती आहे, ती गाडी चालण्यासाठी कशी आहे, तुम्ही गाडी गाडी कुठली घ्यायला पाहिजे, याबद्दल मी जे आहे ते त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत असतो. आणि तेच करत असताना second hand car, आता भरपूर वेळा काय होतं की सेकंड हँड कार घेण्याचा ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये खूप कन्फ्युजन असतं की गाडी कुठून घ्यायला पाहिजे. सो मी सेकंड हँड कारकडे देखील लक्ष दिलं आणि सेकंड हँड कारच्या माध्यमातून भरपूर असे जे चांगले डीलर आहेत ते आपण आपल्या marathi car news प्लॅटफॉर्मच्या खाली आणले आणि त्यांचे देखील आपण जे आहे ते प्रमोशनच्या माध्यमातून जे आहे ते आपण व्हिडिओज बनवले आणि भरपूर लोक पूर्ण महाराष्ट्रभरातून आपल्या व्हिडिओचा रेफरन्स सांगून पुणे, मुंबई, बीड असेल, नागपूर असेल, सांगली असेल या ठिकाणी सुद्धा आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हिडिओज बनवतो आणि तिथपर्यंत येतात आणि आपल्या गाड्या ज्या आहेत त्या चॉईस करून घरी घेऊन जातात. ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये तुम्ही जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कार विकल्या जातात, बाईक देखील विकल्या जातात, पण एक पण मराठी यूट्यूब चॅनल नव्हतं आणि त्याच्यामध्ये मला तो ब्रँड बनवायचा होता आणि लोकांना हे दाखवून द्यायचं होतं की हिंदी आणि इंग्लिशमध्ये सुद्धा जेवढी ग्रोथ आहे तेवढीच मराठी यूट्यूब चॅनलला सुद्धा ग्रोथ आहे आणि हे मी दाखवून दिलं. आणि मी प्राऊडली तुम्हाला सांगू शकतो की मराठी भाषेमधला आपला marathi car news हा एकमात्र ऑटोमोबाईल क्षेत्रातला का यूट्यूब चॅनल आहे जो की आज सर्व कार ब्रँडसोबत काम करतोय आणि तुम्हाला नवीन नवीन जे व्हिडिओज म्हणजे जे शोरूमला गाड्या येत नाहीत त्याच्या आधीच आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला गाड्या पाहायला भेटतात. दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीसचा हा काळ होता, हा खूप स्ट्रगल होता. भरपूर लोकांनी साथ दिली, भरपूर लोकांनी साथ नाही दिली. आणि एक गोष्ट मी तुम्हाला मित्रांनो नक्की सांगतो की सोशल मीडिया ज्यावेळेस आपण पाहतो ना, ज्यावेळेस एखादं पेज पाहतो, भरपूर लोक मोठे होतात, भरपूर लोक त्यांच्या inspiration जे स्टोरी आहेत ते सांगत असतात. बट ज्यावेळेस माणूस स्वतःहून inspiration होतो ना त्यावेळेस तो काहीतरी वेगळं हे नक्कीच करतो. ज्यावेळेस मी माझा यूट्यूब चॅनल स्टार्ट केला ना त्यावेळेस मी एक गोष्ट मनाशी बांधली होती की मी कोणालाही म्हणजे माझ्या जवळचे जे रिलेशनवाले आहेत किंवा मित्रमंडळी आहेत त्यांच्यापर्यंत मी जी माझी यूट्यूब चॅनलची स्टोरी आहे ती अजिबात शेअर केली नाही किंवा मी एक लिंकसुद्धा शेअर केली नाही की तुम्ही ही लिंक पहा आणि तुम्ही एकदा पहा, लाईक सबस्क्राईब शेअर करा, अजिबात केलं नाही. याच्यामागचं कारण सांगतो, कारण की आपल्या जवळपासची जी लोकं असतात ना, भरपूर लोकं चांगला देखील विचार करतात, पण भरपूर लोकं त्याच्यामधल्या चुका काढण्याचा प्रयत्न करतात, हे काय करतोय यार तू, हे काय चालणार नाही आहे. आणि मग त्याच्यातून काय होतं, माणूस आहे ना डिमोटिवेट होऊन जातो आणि जी गोष्ट करायची आहे ना त्या गोष्टीकडून त्याचं जे ध्यान आहे ते पूर्णपणे बाजूला होऊन जातं. त्यामुळे मी फक्त व्हिडिओज करायचाच मुद्दा हा केला, त्याच्यामागे स्टडी पण भरपूर होता. व्हिडिओ करायचे, अपलोड करायचे, लोक सपोर्ट करायची, कमेंटमध्ये सांगायचे हे असं कर तसं कर. आणि ज्यावेळेस मग एक वेळ अशी आली, वडील माझे जे आहे ते वि विघ्नहर सहकारी साखर कारखाना जो की जुन्नर या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कामाला होते आणि त्यांचे जे सिनियर लोक आहेत ते सांगायचे की यार vishal vidhate हा तुझा मुलगा ना, हा खूप भारी व्हिडिओज बनवतो. कारण की लॉकडाऊनच्या वेळेस ज्यावेळेस मी तो ट्रायपॉड आणि मोबाईल आणि माईक ज्यावेळेस व्हिडिओ करायचो त्यावेळेस ते मला म्हणायचे यार तुला वेड लागले, तू कशाला हे काय करतो, याच्यातून काय पैसे भेटणार आहे का.
पण तो एक ते दोन वर्षाचा जो काळ आहे तो गेल्यानंतर मग वडिलांना देखील प्राऊड फील झालं की हा हा काहीतरी करतोय आणि नक्कीच याने नाव जे आहे ते मराठी इंडस्ट्रीमध्ये एक मोठं जे नाव आहे ते केलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुमचं जर डेडिकेशन असेल तर नक्कीच तुम्ही एक वेगळा विचार करून सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा तुमच्या बिझनेसच्या माध्यमातून देखील पुढे घेऊन जाऊ शकता. आता ज्यावेळेस मी Marathi car news YouTube channel start केला त्यावेळेस लोकांची ही देखील मागणी आली की तुम्ही व्यावसायिक क्षेत्रामध्ये सुद्धा जे वाहन आहेत ते देखील रिव्ह्यू करा. सो मी दुसरा यूट्यूब चॅनल चालू केला मराठी कमर्शियल व्हेकल, आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा भरपूर लोकांनी सपोर्ट केला. आज जवळपास जर पाहिलं marathi car news YouTube चॅनलवरती जवळपास चार लाख सत्तर हजार सबस्क्रायबर आहे. मराठी कमर्शियल व्हेकलवरती जर पाहिलं एक लाख शहाण्णव हजार सबस्क्रायबर आहे. ते दिवसेंदिवस वाढत आहे, ते वाढतच राहणार आहे. इन्स्टा हँडल जर पाहिलं त्या ठिकाणी सुद्धा जवळपास चार लाख फॉलोअर्स आहे. म्हणजे तुम्ही ह्या इंडस्ट्रीमध्ये भरपूर अशा गोष्टी करू शकता, बट त्या लोकांना पटायला पाहिजे. आणि ज्यावेळेस मी मोठा झालो त्यावेळेस हे सर्व श्रेय जातं आपल्यासारख्या सर्व पब्लिकला की ज्यांनी मला खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केला, ज्या चुका होत्या त्या चुका सांगितल्या. खूप खूप धन्यवाद josh talk Marathi, ज्यांनी मला या ठिकाणी एक संधी दिली आणि माझा जो जीवनाचा प्रवास आहे हा इथपर्यंत मी कसा आलो याची एक चांगलं जे व्यासपीठ आहे ते उपलब्ध करून दिलं. सो josh talk Marathi खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा मित्रांनो तुमचे देखील आभार, धन्यवाद.
मुझे यकीन है कि ये टॉक सुनने के बाद हमारे मन में भी एक जोश उठा है। हम भी अपनी मेहनत की कमाई को इन्वेस्ट करके उसको डबल कर सकते हैं। अब ज़्यादा कमाई करेंगे तो खर्चा भी करेंगे। अगर ऐसे ही हर खर्चे पर भी आधा पैसा वापस मिले तो आप फ्लिपकार्ट, मिंत्रा, अमेजॉन, नायका जैसी वेबसाइट पर तो खर्चा करते ही होंगे। कैश करो ऐप पे आपको इन सभी वेबसाइट पर और अन्य पंद्रह सौ ब्रांड्स पर पचास परसेंट तक का कैशबैक मिलता है। हमें बस कैश करो ऐप पे जाना है, वहां से फ्लिपकार्ट या अन्य कोई भी ब्रांड सिलेक्ट करना है। हमें हर बार की तरह ही शॉपिंग करनी है, लेकिन इस बार मिलेगा कैशबैक। ये कैशबैक आपके हर शॉपिंग पे मिलेगा और वो कैशबैक होगा सभी ऑफर्स, डिस्काउंट, सेल्स या स्पेशल ऑफर्स के डिस्काउंटेड अमाउंट के ऊपर। ऑर्डर प्लेस करने के बाद ये सारा कैशबैक आपके कैश करो वॉलेट में ऐड हो जाएगा, जो कंफर्मेशन पे आप बहुत आसानी से अपने अमेजॉन पे, फ्लिपकार्ट गिफ्ट कार्ड या बैंक अकाउंट में भी सीधा ट्रांसफर कर सकते हैं। तो ये आदत डाल लो, पहले कैश करो पे आओ, यहां से किसी भी साइट पर जाओ और अनलिमिटेड सेविंग्स पाओ। तो कैश करो, ऐश करो। Click on the link in description and download Cash Karo app now.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.